Best car insurance 2024. यार, या बरेच इन्शुरन्सपैकी ना कार आणि बाईकचे जे इन्शुरन्स आहेत ते खूप कमी लोकांना समजून येतात. जेव्हा तुम्ही गाडी घेता तेव्हा जो डीलर तुम्हाला इन्शुरन्स देतो, तुम्ही चुपचाप तो इन्शुरन्स घेऊन टाकता. पण जेव्हा ॲक्च्युअलमध्ये तो इन्शुरन्स क्लेम करायचा असतो ना, तेव्हा तुमच्या मनात प्रश्न येतात की हा इन्शुरन्स माझ्यासाठी बरोबर आहे, माझा क्लेम पास होईल का, मला ह्याचा क्लेम मिळेल का, क्लेम येईल तर पूर्ण पैसे येतील किंवा काही कापून पैसे येतील, आणि ह्या सगळ्या क्वेश्चन्समध्ये तुम्ही कन्फ्यूज होऊन जाता. सो टेन्शन नका घेऊ, मी कार इन्शुरन्सबद्दल सगळी डिटेल देणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. सो एंडपर्यंत हा व्हिडिओ पहा. मग भलेही तुम्हाला नवीन इन्शुरन्स घ्यायचा असेल किंवा जुना इन्शुरन्स रिन्यू करायचा असेल, तर तुम्हाला एक आयडिया असेल की तुम्हाला काय केलं पाहिजे. तुमच्या मनातले सगळे डाऊट्स एकदम क्लिअर करून टाकेन. चला तर हे समजून घ्या की ब्रॉडली car insurance दोन टाईपचे असतात, एक कॉम्प्रिहेन्सिव्ह आणि एक थर्ड पार्टी इन्शुरन्स. थर्ड पार्टीचा अर्थ असा असतो की ऍक्सिडेंट झाल्यावर थर्ड पार्टीचे जे डॅमेजेस आहेत ते पण कव्हर होणार, स्वतःला किंवा स्वतःच्या गाडीला झालेले डॅमेजेस ते कव्हर नाही होणार. वाईल कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्समध्ये स्वतःच्या गाडीचा डॅमेज आणि थर्ड पार्टी गाडीचा डॅमेज पण कव्हर होतो. हा, it is quite obvious की comprehensive insurance is the best in car insurance if you wanted, because त्याच्यामध्ये तुमचं आणि थर्ड पार्टी गाडीचा पण इन्शुरन्स कव्हर होतो. बट हा, याचा प्रीमियम खूप जास्त आहे. Unlike terms and health insurance, car इन्शुरन्समध्ये ॲड ऑन्स खूप महत्वाचे असतात. In fact we recommend a few covers in car insurance. मी समजवते की हे नेमकं काय आहे. सगळ्यात आधी येतं return to invoice or RTI. हे जनरली येतं कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्समध्ये. सो ह्याचा ॲड ऑन घ्यायला विसरू नका. आता RTIचा अर्थ असा आहे की तुमच्या गाडीचा मेजर डॅमेज झालाय किंवा गाडी चोरीला गेली आहे, तर तुम्हाला इन्शुरन्स कंपनी कारच्या ओरिजिनल इनव्हॉइस एवढी अमाऊंट देणार, which includes कारची ex showroom price plus insurance plus RC. आणि जर तुम्ही कोणता ITR cover नाही घेत तर in case of any major damage तुम्हाला कारची IDV मिळेल. IDVचा अर्थ आहे insured declared value. In the case of new vehicle, IDV is usually 95% of the ex showroom price. आता जर तुम्हाला स्पेशल डिस्काउंट मिळाला ओनरकडून, असं समजा की तुमच्या एक्स शोरूम प्राइसची कॉस्ट आहे 10 लाख रुपये आणि तुम्हाला तुमची गाडी मिळाली आहे 9 लाखात due to some special discount, you will still get a refund of 9.5 lakhs rupees. नवीन गाडीचं तर ठीक आहे, पण what about the car जे तुम्ही 2 ते 3 वर्षापासून वापरताय किंवा जास्त? हे त्याच्यानंतरचा ना RDAIने खूप फिक्स्ड फॉर्म्युला सांगितला आहे. म्हणजे जर तुमची गाडी 3 ते 4 वर्ष जुनी असेल तर त्याच्या एक्स शोरूमच्या प्राइसवर 40% डेप्रिसिएशन लावा, तेवढा तुमचा IDV आहे. सो म्हणजे जर तुमची 10 लाखाची गाडी आहे तर त्याची व्हॅल्यू 6 लाख रुपये होऊन जाणार. आणि हा RTI ॲडॉनची गोष्ट ही लक्षात ठेवण्यासारखी आहे की तुम्हाला हा कव्हर पहिल्या 3 वर्षामध्ये मिळतो, त्याच्यानंतर खूप कमी इन्शुरन्स कंपनीज देतात. Next come zero depreciation cover or zero dep cover. ह्याला आपण बंपर टू बंपर पण म्हणतो आणि हे तुम्हाला 5 वर्षासाठी मिळतं. आता हे तर तुम्हाला माहितीच असेल की जसं तुम्ही कार घेता तसंच त्याची व्हॅल्यू कमी होते, म्हणजे डेप्रिशिएट होते. म्हणजे जर तुम्ही समजा 10 लाखची गाडी घेतली आता, आणि 5 वर्षानंतर त्याची व्हॅल्यू डेप्रिशिएट होऊन 5 लाख रुपये झाली. आणि सपोज जर 5 वर्षानंतर तुमच्या गाडीचा कोणता डॅमेज होतो ज्याची व्हॅल्यू असेल 50,000 रुपये, तर विदाऊट झिरो डेप कव्हर तुमची कंपनी, इन्शुरन्स कंपनी तुम्हाला फक्त 50%चं इन्शुरन्स देणार, म्हणजे 50,000चं 50% म्हणजे 25,000. Whereas with zero dep cover तुम्हाला पूर्ण 50,000चा क्लेम मिळणार. झिरो डेप कव्हर घेतल्याने तुमचा अॅन्युअल प्रीमियम 15 ते 20 टक्क्याने वाढेल, बट जर तुम्ही अफोर्ड करू शकता तर तुमच्याकडे डेफिनेटली हा झिरो डेप कव्हर असला पाहिजे. आता नेक्स्ट येतं कन्झ्युमेबल ॲडॉन्स. आता याच्यामध्ये कन्झ्युमेबल ॲडॉन्स म्हणजे काय? नट्स म्हणा, बोल्ट्स म्हणा, AC coolant, ball bearing, grease, etcetera etcetera. So normally these parts are present in front of the car. So in case of any damage हे जे पार्ट्स आहेत ते मोस्टली इम्पॅक्ट होतात आणि त्यांची व्हॅल्यू इझिली 10 ते 15 टक्क्याने वाढते, म्हणजे तुमच्या ओव्हरऑल एक्सपेन्समध्ये. सो हे जे ॲड ऑन आहे ते युजली खूप चीप आहे, म्हणजे 500 ते 600 रुपये. सो म्हणूनच मी तुम्हाला रेकमेंड करते की तुम्ही हा ॲड ऑन तर नक्की करा. आता नेक्स्ट येतं रोड साईड असिस्टन्स. ह्याचा अर्थ आहे की तुमची गाडी रस्त्यामध्ये कुठेही खराब झाली तर तुम्ही कंपनीला कॉल करून रोडवर, म्हणजे जिकडे तुम्ही गाडी थांबवली तिकडे तुम्ही त्या कंपनीला बोलवू शकता फॉर असिस्टन्स. आता तसं तर हा ॲड ऑन 2 ते 3 हजार रुपये मिळतं, बट बऱ्याच कस्टमर्सला नाही माहिती की जर तुम्ही क्रेडिट कार्डवर घेतलं तर काही क्रेडिट कार्डवर हे ॲड ऑन फ्रीमध्ये मिळतं. आणि ही गोष्ट मला रिसेंटली कळली जेव्हापासून मी ना ती bekifaayati community join केली आहे. आणि त्या कम्युनिटीवर ना बरेच क्रेडिट कार्ड आणि इन्शुरन्सचे एक्सपर्ट्स आहेत ना, की काही ना काही कुठे ना कुठे पैसे वाचवण्याचे हॅक तर असेच मिळतात. आणि हा तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकली आहे, जॉईन करा. आता आपण वळूया आपल्या मेन टॉपिकवर, that is की बेस्ट इन्शुरन्स पॉलिसी 2024 मधली कोणती आहे फॉर कार्स. तर सर्वात पहिला पॅरामीटर येतो क्लेम सेटलमेंट रेशिओ, म्हणजे ऑन अन ॲव्हरेज 100 मधून किती क्लेम सेटल झाले. आणि आपण ह्या CSR डेटामध्ये हे पण बघूया की किती इन्शुरन्स कंपनीजचे किती गॅरेजेस बरोबर टायअप्स आहेत. सो जर तुम्ही त्या नेटवर्कवाल्या गॅरेजेसमध्ये जाल तर तुम्हाला कॅशलेस क्लेम मिळेल. So obviously this network of garages becomes an important factor in our analysis. यार ह्या वर्षी ना RDAI ने CSR आणि नेटवर्क गॅरेजेसचा डेटा खूप क्लिअरली मेन्शन नाही केला आहे, म्हणूनच आम्ही यांचा data IBAI, Insurance Brokers Association of India, ह्या वेबसाईटवरून काढलाय. आता आम्ही ह्या सगळ्या कंपनीजला ना रेडमध्ये हायलाईट केलंय ज्यांचा CSR ॲव्हरेजपेक्षा कमी आहे किंवा त्यांचे गॅरेजेस बरोबर टायअप 3000 पेक्षा कमी आहेत. सो असं केल्याने आपल्याकडे फक्त आणि फक्त 15 कंपनीज उरत आहेत. आता ह्या 15 कंपनीजमधून आपण इन्क्युअर्ड क्लेम रेशिओ म्हणजे ICR compare करूया. पण त्याआधी हे समजून घ्या ना की ICR असतं काय आणि हे इम्पॉर्टंट काय आहे. सो ICR म्हणजे total paid amount by the insurance company in ratio to the total premium amount collected in the financial year. म्हणजे समजा जर इन्क्युअर्ड क्लेम रेशिओ कंपनीची 88% आहे, then it means that insurer pay ₹88 towards claim payment for every ₹100 of premium Collected. ICR ने ना कंपनीच्या फायनान्शियल हेल्थबद्दल कळून येतं आणि जर ICR 100 टक्क्यापेक्षा जास्त आहे, तर ह्याचा अर्थ असा झाला की कंपनी जेवढं काम करते त्याच्यापेक्षा जास्तचे क्लेम्स देते. ह्याचा अर्थ असा झाला की इन्शुररची फायनान्शियल हेल्थ चांगली नाही आहे आणि ती लॉसमध्ये जाऊ शकते. आणि जर ICR 70 टक्क्यापेक्षा कमी आहे, म्हणजे कंपनी स्वतः प्रॉफिट कमवते आणि म्हणूनच ती खूप क्लेम्स रिजेक्ट करते किंवा बऱ्याच लोकांपासून जास्त प्रीमियम चार्ज करते. So ideally we should go with companies that have ICR between 70 to 100. Thankfully याचा डेटा IRDAI ने रिलीज केला आहे. चला तर मग आपण 2 वर्षाचा डेटा कम्पेअर करूया to get a clear picture. So आपण उरलेल्या 15 कंपनीचा डेटा कम्पेअर करूया. आता इथे आम्ही अशा कंपनीजला रेडमध्ये हायलाईट केलंय ज्यांचा ICR 70 पेक्षा कमी आहे किंवा 100 पेक्षा जास्त आहे. आता हा फिल्टर लावताच आपल्याकडे नऊ कंपनीज उरत आहेत. सो आता ह्याच्यानंतर तर यार सगळ्यांची नीड्स खूप वेगवेगळी आहे आणि I feel की तुमच्यासाठी खूप वेगळे बेस्ट इन्शुरन्सेस असतील. बट तरी पण जर मला टॉप चार पिक करावे लागतील, तर मी प्रिफर करेन HDFC Ergo, ICICI Lombard, SBI आणि न्यू इंडिया अशुरन्स. बाकी जर तुम्हाला पण स्वतःसाठी एक बेस्ट इन्शुरन्स कळत नाही आहे की कोणता घेतला पाहिजे for your car or for your vehicle, तुम्ही तुमची स्पेसिफिक क्वेरी bekifaayati कम्युनिटीच्या bekifaayati.co वर टाकू शकता. तिकडे बरेच इन्शुरन्स एक्सपर्ट्स आहेत जे तुमची क्वेरी रिझॉल्व्ह करतील आणि तुम्हाला तुमच्या क्वेरीचं उत्तर एकदम चांगल्या प्रकारे मिळेल. सो ती जर कम्युनिटी जॉईन करायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि thank you so much तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत पाहिलात म्हणून.